आणि आता नुसती घोषणा दिली चारसो पार, पण तुम्ही चर्चा मात्र काँग्रेसच्या जाहीरनाम्याची करताय. तुम्हाला जर चारशे पार मिळणार असतील तर मग आमच्या जाहीरनाम्याची, विरोधी पक्षाच्या जाहीरनाम्याची चर्चा करायची काय गरज आहे? न बोललेले, आमच्या जाहीरनाम्यामध्ये नसलेले विषय आमच्या तोंडात घालून तुम्ही त्याची चर्चा करताय. याचा अर्थ स्पष्ट आहे, नरेंद्र मोदींचा आणि भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास ढळलेला आहे. त्यांना ही निवडणूक जिंकता येणार नाही याची खात्री झालेली आहे. म्हणून अनेक सभा घेत आहेत, पण काय आहे की सभेला माणसं जमत नाहीत. पाच पाचशे रुपये देऊन माणसं आणायचं चाललंय. अमरावतीच्या सभेचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. एक महिला एका माणसाची वाद घालतीये, पाकिटात तीनशे रुपये, आम्हाला सातशे सांगितले होते, कुणी मधी गडप केले? माणसाचं नाव पण सांगितलंय की तो कॉन्ट्रॅक्टर होता, त्याने तर आमच्याकडनं सातशे नेले, पण तुम्हाला तीनशे दिले. नरेंद्र मोदीजी, आज तुम्हाला पैसे देऊन माणसं आणल्याशिवाय सभेला माणसं येत नाहीत.
विजयी भव.